मंडळी नमस्कार. रणांगणावर उभ्या असलेल्या अर्जुनाला सुद्धा त्या ठिकाणी भ्रांत पडली की आपल्यासमोर आपले नातलगच उभे असताना त्यांच्याशी आपण लढायचं कसं आणि त्यांचा पराभव करायचा कसा, अशा द्विधा मनस्थितीत अर्जुन त्या ठिकाणी उभा असतो आणि श्रीकृष्ण त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. तसंच दैनंदिन जीवनामध्ये आपल्या प्रत्येक कृतीमध्ये आपल्याला आपल्यातला अर्जुन लपलेला आढळतो. कपडे घेण्यासाठी किंवा कापड घेण्यासाठी आपण दुकानामध्ये जातो. हिरवं घ्यावं की निळं घ्यावं, केशरी घ्यावं की पांढरं घ्यावं, अशा द्विधा मनस्थितीमध्ये कपड्यांचा कितीतरी भला मोठा गंज आपल्या समोर येऊन ठाकतो, परंतु कपड्याची तरीही सुद्धा आपल्याला निवड करता येत नाही. जेवणाला काय बनवायचं, ही भाजी खायची की ती भाजी खायची, अशा विविध चिंतेनं आपण त्या ठिकाणी ग्रासलेलो असतो. आपली मनस्थिती द्विधा असते. शेतामध्ये काय पेरावं, यावर्षी हे येईल की ते येईल, किंवा दैनंदिन जीवनामध्ये या ठिकाणी दर्शनाला जायचं की त्या ठिकाणी दर्शनाला जावं, अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये आपली मनस्थिती द्विधा बनविण्यासाठी आ करून उभे असतात. तर या अशा मनस्थितीमुळं आपल्या जीवनाला, आपलं जीवन साकार होत असताना त्या ठिकाणी आपण थकतो. म्हणजे या थकण्याचा कुठेतरी मूळ गाभा आपल्या अंतर्मनाला जाऊन भिडतो. जेव्हा आपण एखादी कृती करतो, जेव्हा आपण एखादं काम करतो, तेव्हा पूर्ण क्षमतेनं किंवा पूर्णतः पूर्ण शरीरानं त्या ठिकाणी त्या कामामध्ये आपण नसतो. आपण शेतामध्ये काम करतो एखादं, तेव्हा आपलं मन घरी असतं किंवा बाजारात असतं, तेव्हा ते काम पूर्णतः आपल्याकडून होत नाही. जेव्हा विद्यार्थी अभ्यास करतो, एखादा पाठ्यविषय तो अभ्यासत असतो, तेव्हा मात्र त्या पाठ्यविषयामध्ये त्याचं मन नसतं, त्याचं मन दुसरीकडेच खेळण्यामध्ये गुंतलेलं असतं, तेव्हा त्याची द्विधा मनस्थिती झालेली असते. मन एका ठिकाणी त्या ठिकाणी गुंतत नाही. त्यामुळे द्विधा मनस्थिती निर्माण झाल्यामुळे ते काम जर आपण दिवसभर सातत्यानं करत राहिलो तर संध्याकाळी आपल्याला खूप थकल्यासारखं वाटतं. पण काही माणसांच्या चेहऱ्यावर नेहमी चैतन्य दिसतं, नेहमी तेजस्विता दिसते, तत्परता दिसते, कारण ते त्यांच्या कामामध्ये एवढे गुंतून गेलेले असतात की त्यांना आपण आपला वेळ दिवसभराचा कसा गेला हेही त्यांना कळत नाही. आईन्स्टाईन असतील, शास्त्रज्ञ न्यूटन असतील, विविध शास्त्रज्ञ असतील, समाज सुधारक असतील, त्यानंतर विविध फार मोठे शिकलेले डॉक्टर्स असतील, विद्वान असतील, पंडित असतील, ते त्यांच्या त्या कामामध्ये पूर्णतः स्वतःला झोकून देतात. म्हणजेच त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त तेवढ्या त्या क्षणापुरतं, त्या तासापुरतं, त्या दिवसभरापुरतं तेवढंच काम ते करत असतात. त्यांची इंद्रिय त्या ठिकाणी पूर्णतः गुंतलेली असतात, म्हणून दिवसाअखेर ते थकत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरती ताजातवाना भाव आपल्याला नेहमी दिसतो. जर आपण आपल्या जीवनशैलीचा एक भाग जर या ठिकाणी विचारात घेतला, जेव्हा आपण मैदानी खेळ खेळायचो किंवा खेळतो तेव्हा त्या मैदानी खेळामध्ये आपण 2 तास 3 तास खेळल्यानंतर आपल्याला फार ताजंतवानं वाटतं, कारण तो खेळ खेळत असताना आपल्या मनामध्ये दुसरा कोणताच विचार नसतो. कबड्डी असो, खो खो असो किंवा मैदानातले इतर खेळ असो, त्या खेळामध्ये इतक्या चुरशीनं आपलं शरीर, आपलं मन, आपलं अंतःकरण एकत्र येतं आणि तो खेळ फक्त आपल्या जीवनाचा एक अविर्भूत भाग बनतो. परंतु तो खेळ खेळत असताना पूर्णतः त्या खेळामध्ये आपण असतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या मनाची द्विधा स्थिती निर्माण होत नाही आणि द्विधा स्थिती निर्माण न झाल्यामुळं तो खेळ मैदानी खेळ खेळल्यामुळं वास्तविक शरीर थकायला पाहिजे, परंतु तो खेळ खेळल्यानंतर आपल्याला ताजंतवानं वाटतं, कारण आपण त्या क्षणी त्याच खेळामध्ये उपस्थित असतो पूर्णतः. आपल्या जीवनातले जे क्षण आपण अविस्मरणीय क्षण म्हणून इतरांना सांगत असतो, एखादा ॲक्सिडेंट पाहिला, एखादा विस्मयचकित करणारी एखादी घटना पाहिली, कारण ती घटना किंवा तो ॲक्सिडेंट जेव्हा आपण बघतो तेव्हा त्या ठिकाणी पूर्णतः आपणच असतो. त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये इतर कोणताही विचार राहत नाही. फक्त ती घटना आणि आपण याच्यामधला दुवा दुसरीकडं जात नाही. आपण तादात्म्य भावानं त्या घटनेकडं पाहत राहतो आणि तो क्षण जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत शाश्वतपणे आपल्याला आठवत राहतो. कारण फक्त एकच, तिथं आपण पूर्णतः त्या परिस्थितीशी, त्या साधर्म्य साधण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो, त्या घटनेशी आपण एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आणि तो क्षण जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मनामध्ये तसाच रुतून राहतो. हे मनाचं चंचलपण बहिणाबाईंनी हेरलं, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला परी येते पिकावर. अशा या मनाला जर आपण आपल्या दररोजच्या दैनंदिन कामामध्ये पूर्णतः जर गाडून घेतलं, पूर्णतः जर त्याला एकरूप केलं, परंतु ती कृती आपल्या आवडीची हवी, ते आपलं पॅशन हवं, ते आपली अंगभूत कला हवी, ती आपली नितांत निकडीची आणि आपल्याला आवडणारी गोष्ट हवी, तेव्हा आपण तिच्यामध्ये रमून जातो आणि आपलं मन प्रफुल्लित होतं, व्यक्तिमत्व उमलून जातं, फुलून जातं, सुगंधित होतं आणि आपण एका नव्या दिशेनं वाटचाल करायला लागतो. नमस्कार.